चारही बाजूंनी बोटीत पाणी शिरायला लागलं होतं. बोटीतली माणसं म्हणत होती, मुलांना इथंच ठेवा, आपण पोहत काठावर जाऊ. पण त्या आईचा निर्धार ठाम होता. तिनं 1.5 वर्षांचं बाळ अंगाला बिलगून घट्ट पकडलं, तर दुसऱ्या 3 वर्षांच्या लेकीचाही हात सोडला नाही. पाणी वाढलं, बोट बुडाली. आईला संधी होती स्वतःचा जीव वाचवण्याची, पण तिनं लेकरांना सोडलं नाही. तिनं आपल्या आधी त्या दोघांचा जीव वाचवण्याचा विचार केला, पण पाण्यात येणारी प्रत्येक लाट तिचा हा विचार मोडून काढत होती. पाण्याचा जोर, सुसाट सुटलेलं वारं, यापुढं एका आईचे प्रयत्न निष्फळ ठरले, एका बापाचे प्रयत्न निष्फळ ठरले आणि एका भावाचेही. उजनीच्या पात्रात कुगाव ते कळाशी असा प्रवास करणारी बोट उलटली आणि 2 चिमुकल्यांसह एकूण 6 जणांचा मृत्यू झाला. हे 6 जण बुडाल्याची बातमी आल्यावर NDRF आणि गावकऱ्यांनी त्यांना शोधण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले, पण त्यांना यश आलं साधारण 40 तासांनंतर. या 6 जणांचे मृतदेह पाण्यात तरंगायला लागले तेव्हा, आणि बोट पाण्यात होती तेव्हा काय झालं हे सांगायला उरला काठ गाठू शकलेला पण आपल्या भावाला गमावलेला एक पोलीस अधिकारी. हे संपूर्ण प्रकरण नेमकं आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. सोलापूर आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवर आहे भीमेचं उजनीचं पाणी. सोलापूरमधल्या करमाळा तालुक्यातलं कुगाव आणि पुण्यातल्या इंदापूर तालुक्यातलं कळाशी ही दोन्ही काठावरची गावं. एका गावातून दुसऱ्या गावात जायचं म्हणलं तर रस्त्याला बराच वळसा घालावा लागणार आणि वेळही जाणार. मग इथली लोकं वापरायला लागली बोट. सकाळी 8:30 वाजल्यापासून या बोटी निघायच्या. यात माणसं बसायची, टू व्हीलर असायच्या, गरज लागलीच तर फोर व्हीलरही टाकली जायची. एक माणूस आणि एका गाडीचे 70 रुपये व्हायचे. प्रश्न फक्त पैशाचा नव्हता तर वेळेचा होता, रोजच्या सवयीचाही. यात सगळ्यात आली मंगळवार 21 मेची संध्याकाळ. साधारण 6 वाजून गेले होते. आता संध्याकाळी 6 हा तसा बोट बंद करण्याचा वेळ, पण त्या दिवशी 6च्या आसपासच काही लोक कुगावच्या काठावर आले. यात कुगावमधलेच गौरव डोंगरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे हे सख्खे चुलत भाऊ होते. त्यांना कळाशीला जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला जायचं होतं असं सांगण्यात आलं. तर करमाळ्यातल्या झरे गावातलं जाधव कुटुंबीयही होतं, ज्यात गोकुळ जाधव आणि कोमल जाधव हे नवरा बायको होते आणि त्यांची 3 वर्षांची मुलगी माही आणि 1.5 वर्षांचा मुलगा समर्थही. रोज कुगाव कळाशी अशा फेऱ्या मारणारी बोट चालवणाऱ्या अनुराग अवघडे यांनी सुरुवातीला वेळ बघून बोट पाण्यात सोडायला नकार दिला, पण या चौघांनी आग्रह केला. अनुरागही गावातलाच आणि ओळखीचाच, त्यात वातावरण ढगाळ असलं तरी भीती वाटावी असं काही नव्हतं. त्यामुळं अनुराग उर्फ गोल्यानं बोट सोडली आणि हे 6 जण त्याच्या बोटीत बसले. बोट सुटली, पाण्याखाली असलेल्या इनामदार वाड्यापर्यंत आली आणि हवेचा नूर पालटला. आभाळ गच्च भरून आलं, पाण्याचे थेंब पडायला लागले आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे जोरात वारं सुटलं. आजूबाजूची झाडं हलायला लागली. काठाच्या जवळ असलेल्या कित्येक शेतात वाऱ्यामुळं पिकांचं नुकसान झालं. अचानक सुटलेलं वादळी वारं हा शेतकऱ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी धक्का होता, पण त्यापेक्षा मोठा धक्का होता तो बोटीत बसलेल्या माणसांसाठी. या बोटीतून काठापर्यंत आलेल्या राहुल डोंगरे यांनी गावकऱ्यांना जे काही सांगितलं त्यातूनच ही घटना उलगडली. बोट जवळपास मध्याच्या पलीकडे आली होती. काही वेळात आपण कळाशीला पोचू असं बोटीतल्या लोकांना वाटलं, पण बोटीत माणसं 7च असल्यामुळं वारं सुटल्यावर बोट हेलकावे खायला लागली. यात भर पडली ती लाटांची. वारं वाहत होतं, पाणी उसळत होतं आणि या सगळ्यात इंजिनच्या पाईपपर्यंत पुरेसं पाणी जाईना झालं. साहजिकच इंजिन गरम होत गेलं आणि त्यातून धूर यायला लागला. बोटीचा स्पीड कमी झाला. पुढं काय करायचं याचा विचार करेपर्यंत पाण्याची मोठी लाट आली आणि बोटीत मागच्या बाजूने घुसली. एका भागात पाणी साचलं आणि बोट दबली. बोट सावरण्यासाठी बोटीतले काही पुरुष पुढच्या बाजूला येऊन बसले. तरी हेलकावे खाणं पूर्णपणे थांबलं नव्हतं. तरीही सगळं सुरळीत होईल अशी आशा होती, पण त्या आशेला सुरुंग लागला पुढच्या लाटेनं. स्थानिक मच्छीमारांनी दिलेल्या माहितीनुसार ही लाट साधारणतः 10 फूट उंचीची होती. या लाटेमुळं बोटीत पाणी शिरलं आणि बोट बुडाली. बोटीतल्या सगळ्याच माणसांना पाण्यात यावं लागलं, पण कोमल जाधव यांनी आपल्या मुलांना घट्ट पकडून ठेवलं होतं. त्यांचे पती गोकुळ जाधव या तिघांचा जीव वाचवण्यासाठी झटत होते. असं सांगण्यात येतंय की या बोटीवर लाईफ जॅकेट्सही होती, पण वाऱ्यामुळं अस्थिर झालेली बोट आणि सुरुवातीला एकाच बाजूला घुसलेलं पाणी यामुळं लाईफ जॅकेट काढायचा चान्स मिळाला नाही की बोटीवरच्या माणसांना ते जमलं नाही, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. पण या सगळ्यात जेव्हा बोटीत एका बाजूचं पाणी वाढलं तेव्हा जाधव दाम्पत्याला मुलांना सोडून तुम्ही पाण्यात उतरता का, आपण पोहत काठ गाठू शकतो, आपला जीव वाचू शकतो असा पर्याय होता. पण या दोघांनी, विशेषतः कोमल जाधव यांनी आपल्या दोन्ही मुलांना स्वतःच्या जवळ ठेवलं. त्यांनी ठरवलं होतं जीव वाचवायचा प्रयत्न करायचा तर दोन्ही लेकरांना घेऊनच. पण जशी दुसरी मोठी लाट आली तसे सातही जण पाण्यात फेकले गेले. सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांना पोहता येत होतं. त्यांनी गौरव आणि अनुरागला वाचवण्याचे प्रयत्न सुरू केले. गोकुळ जाधव यांनी आपल्या पत्नी आणि मुलांना वाचवण्यासाठी झुंज दिली, पण तिघांना सांभाळणं सावरणं त्यांनाही कठीण जात होतं. त्यांनाही पोहून काठ गाठता आला असता, पण त्यांनी या तिघांना वाचवण्याचे प्रयत्न सोडले नाहीत. पण यातच त्यांना दम लागला आणि एक लाट आल्यावर ते दिसेनासे झाले. तशीच परिस्थिती अनुरागचीही झाली. इकडे कोमल जाधव यांनी मात्र आपल्या मुलांना घेऊन काठ गाठायचं ठरवलं. त्यांनी राहुल डोंगरे यांना मदतीसाठी आवाज दिला. त्यांनी आधार द्यायचा प्रयत्न केला, पण या सगळ्यात कोमल यांच्या हातून आपल्या 3 वर्षांच्या मुलीचा हात सुटला. तेवढ्यात एक मोठी लाट आली आणि कोमल यांना हादरा देऊन गेली. तरीही त्यांनी आधार मिळवण्याचे प्रयत्न सुरू ठेवले. हातपाय मारत आपल्या मुलाला घट्ट पकडून ठेवत त्या काही अंतर पुढे आल्या आणि पुन्हा एक मोठी लाट आली आणि जाधव दिसेनाशा झाल्या. इकडे राहुल डोंगरे यांनी मात्र हार मानली नव्हती. त्यांनी आपल्या चुलत भावाला गौरवला आधार दिला. दोघांना काठ गाठायचा आहे हे त्याला सांगितलं, पण राहुल यांचा आधार घेणारा गौरव पाण्याच्या स्पीडमुळे मागं पडला.
त्यांना आपल्या भावाला मदतीसाठी आवाज दिला. राहुल यांनी मागं वळून बघितलं तर त्यांच्या तोंडावर लाट आदळली. नाका तोंडात पाणी गेलं, श्वास घेणं अवघड झालं. आणखी थोडं अंतर गेलं. परत भावाचा आवाज ऐकून त्यांना मागं वळून पाहिलं, पण परत एकदा लाटेनं तडाखा दिला. वाऱ्यामुळं लाटा एवढ्या वेगात वाहत होत्या की राहुल यांनी पुन्हा मागे बघितलं तेव्हा त्यांना त्यांचा भाऊ दिसलाच नाही. 16 वर्षांचा हाताशी आलेला मुलगा डोंगरे कुटुंबानं काही क्षणात गमावला. राहुल यांच्या अंगातली शक्ती संपत चालली होती. अंतर कमी वाटत असलं तरी आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींमुळे तेही खचले होते. अशाही परिस्थितीत त्यांनी काठ गाठला. लोकांकडे मदत मागणं हा एकच पर्याय त्यांना दिसत होता. पोहत पोहत ते काठावर आले, पण दम लागल्यामुळं काठावरच्या चिखलात अडकले. तोपर्यंत अंधार पडायला नुकतीच सुरुवात झाली होती. राहुल चिखलात पालथे पडले होते. खरं तर त्यांच्याकडे लक्ष जाण्याची शक्यताही नव्हती, पण एका मच्छीमाराचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. त्यांना आसपासच्या लोकांना आवाज दिला. या सगळ्यांनी राहुल यांना बाहेर काढायचे प्रयत्न सुरू केले, पण त्यांना एक प्रश्न पडला होता की ही व्यक्ती इथं कशी आली? आणि तेव्हाच राहुल यांनी गोल्या गोल्या असं म्हणायला सुरुवात केली आणि गोल्या ड्रायव्हर, त्याची बोट आणि या बोटीचं पाण्यात न दिसणं यावरून लोकांनी घटनेचा अंदाज लावला. राहुल यांनी सगळे त्राण एकटवून लोक बुडाल्याची माहिती दिली. राहुल यांची अवस्था इतकी गंभीर होती की त्यांना लगेचच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. इकडे मच्छीमार आणि गावकरी बोटी घेऊन पाण्यात उतरले खरे, पण वारा आणि अंधार यामुळं त्यांना शोधकार्य आटोपतं घ्यावं लागलं. बुधवारी सकाळीच NDRFचं पथक इथं पोहोचलं आणि बेपत्ता झालेल्या 6 जणांचा शोध सुरू झाला. पण पहिल्या 24 तासात त्यांच्या हाती पाण्यात बुडालेली पण चिखलात रुतलेली बोट सापडली, एक बाईक सापडली, सापडली नाहीत ती माणसं. पाण्याच्या दोन्ही बाजूंना गावकरी, बेपत्ता असलेल्या माणसांचे नातेवाईक यांची गर्दी झालेली. आपल्याला झालेला त्रास विसरून राहुल डोंगरेही बचाव कार्यात सहभागी झाले. पण बुधवारी यश आलं नाही आणि गुरुवारी सकाळी बातमी आली बेपत्ता झालेल्या 6 जणांचे मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याची. बचाव कार्य सुरू असताना इथं राजकीय नेत्यांनी भेटी दिल्या, शासकीय अधिकाऱ्यांनी पाहणी केली, पण गावकरी सांगतात वर्षानुवर्ष हा असाच प्रवास सुरू आहे, अगदी आत्ताच्या 2 पिढ्या जन्मायच्या आधीपासून. हे फक्त कुगाव ते कळाशीमध्येच नाही तर प्रत्येक गावात अशा 2-3 बोटी आहेत ज्यातून प्रवास करताना वळसा वाचतो, पैसा वाचतो, वेळ वाचतो, पण धोक्यात येतो तो जीव. हा जीव वाचवण्याचा प्रयत्न एका नवऱ्यानं आपल्या बायका मुलांसाठी केला, एका आईनं आपल्या 2 चिमुकल्यांसाठी केला आणि एका भावानं आपल्या भावासाठी. पण वादळी वारं, पाण्याच्या लाटा आणि चुकलेली वेळ यापुढं कुणाचंच काही चाललं नाही आणि 6 निष्पाप जीव काही मिनिटांच्या वेळात प्राणाला मुकले, प्रयत्नांची शर्थ करूनही.